वणव्यामध्ये गारव्यासारखा. क्या बात आहे, सलाम आहे तुमच्या रसिकतेला. पाच तास जवळजवळ होत आले कार्यक्रमाला, तरी सुद्धा तुम्ही टिकून आहात. तुमची रसिकता शाबूत आहे. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, एवढे दर्दी रसिक आज पहिल्यांदा इथं मला बघायला मिळालेले आहेत. असं आहे, असं आहे. खरं तर खूप चांगले रसिक, खरंच सांगतो मनापासून मला इथं बघायला भेटलेले आहेत. आ? नाही, आम्ही एसी मध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा करणारे कवी नाही. पाड तू कोकणी, मी विदर्भातला, घे जवळ काढ दुष्काळ माझ्यातला, घे जवळ काढ दुष्काळ.